आरक्षण हे आपल्याला मिळू शकतं, तर जाऊन एकदा बोलून तर बघा. आणि तेवढं धाडस आणि हिंमत या लोकांकडे आहे का येत्या काळामध्ये बघावं लागेल.
दादा, 19 तारखेला शिवनेरीवर शिवजन्मोत्सव होतोय. 5 दिवसाचा हा सोहळा राज्य सरकार करतोय. मात्र याचं सगळं नियोजन मुंबई आणि ठाण्यातून होतंय. स्थानिक पातळीवर कुठल्याही पद्धतीचं नियोजन दिलं नाही.
स्थानिक आमदार खासदारांना कार्यक्रम पत्रिकेत नाव नाही, हे सगळं नियोजन मुंबईतून होतं.
एकदा हा कार्यक्रम होऊन जाऊ द्या. तिथं कार्यक्रम जे घेतले जातात त्या कॉन्ट्रॅक्टरला कसं काम दिलं जातं, ते कॉन्ट्रॅक्टर कोणाच्या जवळचे आहे, कोणाच्या परिचयाचे आहे, त्यासाठी नेगोशिएशन झालं होतं का नव्हतं, त्याच्याचबरोबर त्याच्यासाठी इतरही चांगल्या ज्या कंपन्या आहेत त्या घेतल्या गेल्या होत्या का नव्हत्या, लोकल लोकांना संधी दिली गेली होती का नव्हती, हे सगळं आपल्याला कार्यक्रमानंतर स्पष्ट होईल. त्याच्यावरूनच कुठंतरी एक आपल्याला कळेल की सगळा कंट्रोल कॉन्ट्रॅक्टरपासून तो कार्यक्रम होऊसपर्यंत हा कुठेतरी मंत्रालयातून केला जातो. खरं तर इथं असणारे जे आमदार आहेत, जे लोकसभेचे खासदार आहेत, त्यांनासुद्धा विश्वासात घ्यायची जरूरत असते. पण एकदा रिमोट कंट्रोलची सवय भाजपला लागल्यामुळे त्यांना असं वाटतं की सगळंच मंत्रालयातून होऊ शकतं. मग हे जर त्यांना वाटत असेल तर मग येत्या काळामध्ये निकालसुद्धा सामान्य लोकांच्या हातामध्ये जे रिमोट कंट्रोल मताचं आहे ते लोकच या भाजपला आणि तिथे असणाऱ्या सत्तेतल्या लोकांना निकाल दाखवतील असं आम्हाला वाटतं.